नमस्कार मंडळी, the real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चला तर पटपट बघूयात उद्या किंवा येत्या काळात कोणकोणते स्टॉक ब्रेकआउट देऊ शकतील निफ्टी फिफ्टी, बँक निफ्टी आणि सी एन एक्स फायनान्सच्या काही लेवल्स. तर मित्रांनो, आपल्यासमोर दिसत आहे निफ्टी बँकचा डेली टाईम फ्रेम चार्ट. तर डेली टाईम फ्रेम चार्टवर बघितलं की शुक्रवारी खूप मोठी असे सेलिंग प्रेशरची ही कॅन्डल झालेली आहे. जवळजवळ fifty one thousand three sixty six to fifty thousand four sixty two म्हणजे नऊशेच्या आसपास मार्केट पडलं होतं आणि थोडासा मार्केटवरती जाऊन थांबलेलं आहे फिफ्टी थाउजंड फाय सिक्स्टी फोरवर. आता सोमवारी काय सिनारिओ होऊ शकतो आपण ते बघूयात. त्यासाठी आपण जर पंधरा मिनटं जर डेली टाईम फ्रेमवर पाहिलं, जस्ट एक हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करूया आपण आणि fifty thousand three twenty six ही जी आहे हे सपोर्ट लेवल आहे आणि त्यानंतर ही मोठी सपोर्ट लेवल आहे जी इथे तुम्ही बघत असाल fifty forty nine thousand seven zero one. पण खूप वेळ आहे, मार्केटचं काही सांगता येत नाही, एका दिवसातच हे सगळं मार्केट खाली येऊ शकतं असंही आहे. तर खूप दिवस मार्केट कन्सोलिडेशन झालं. जर तुम्ही बघू शकाल की ह्या दिवसात खूप खूप म्हणजे खूप कन्सोलिडेशन झालं. कधी कधी ऑप्शनचे प्राइजेस पण वाढत नव्हते, हार्डली चार पाच चार पाच वाढत होते, एवढं एवढं कन्सोलिडेशन झालं होतं. त्यानंतर मार्केटने खूप असा छान असा ब्रेकआउट दिला, डायरेक्ट गॅप डाऊन झालं शुक्रवारी आणि तिथून मार्केट खाली खालीच येऊ राहिलं. ठीक आहे, तर आता हा जो सपोर्ट रेजिस्टन्स होता अगोदरचा, हा जो रेजिस्टन्स होता हा मार्केटने छान प्रकारे ब्रेक केलेला आहे. आपण intraday साठी बघूयात पंधरा मिनिटाच्या लेवलवर. जर पंधरा मिनिटाच्या लेवलवर असं दिसतंय, समजा समजा मार्केट डायरेक्ट इथे झालं आलं फिफ्टी थाउजंड सेवन फिफ्टी सिक्सच्या इथे आलं, ठीक आहे, म्हणजे ओपन झालं, आलं म्हणजे ओपन झालं. तर जर फिफ्टी थाउजंड एट हंड्रेड हा जो आहे fifty thousand eight hundred fifty thousand eight one two ह्याच्यावरती जर जायला लागलं तर आपल्याला पहिलं पहिलं मिनिमम टार्गेट परत फिफ्टी वन थाउजंड मिळू शकतं जर वरची गोष्ट केली तर. जर गॅपअप ओपन झालं तर फिफ्टी थाउजंड एट ट्वेंटी टूच्या इथे, कारण की खूप लोकांनी आता सेलिंग पोझिशन्स आपल्या ठेवल्या असतील आणि जर मार्केट वरती जात असेल तर शॉर्ट कव्हरिंग होईल आणि मार्केट वरती वरती जाऊ शकतं. दुसरा असा ऑप्शन आपल्याकडे असू शक असू शकतो की समजा डायरेक्ट मार्केट इथेच कुठेतरी ओपन झालं, इथे जिथे जिथे लास्ट शेवटची क्लोजिंग होती मार्केटची त्याच्या आसपास ओपन झालं, फिफ्टी थाउजंड फाय हंड्रेडच्या आसपास ओपन झालं, आणि त्याला ब्रेक केला तर मार्केट पुन्हा फिफ्टी थाउजंड थ्री हंड्रेडपर्यंत येऊ शकतो, जर आपण पंधरा मिनटाच्या लेवलवर पाहिलं. ठीक आहे. आणि जर आता आपण दोन सिनारिओ पाहिलं, गॅप अप झालं तर वरती जाऊ शकतं आणि थोडंसं इथेच ओपन झालं तर थोडंफार खालती येऊ शकतं आणि डायरेक्ट गॅप डाऊन झालं तर मग मार्केटने आपलं स्वतःचं काम केलेलं आहे. म्हणजे इकडे ज्यांनी कॉल बाय करून ठेवला होता किंवा फ्युचर बाय करून ठेवलं होतं त्यांचे स्टॉपलॉस इथं मार्केटने हिट केलेले आहेत फिफ्टी थाउजंड थ्री ट्वेंटी सिक्सच्या इथे. मग हे मार्केटचं काम झालेलं असेल, मग मार्केट थोडंसं जे वरून आता ज्यांनी सेल केलेलं आहे मार्केट त्यांना टार्गेट करायला वरती जाऊ शकतं. ठीक आहे. तर बघूयात आपण आता निफ्टी फिफ्टी. निफ्टी फिफ्टी तर मित्रांनो निफ्टी फिफ्टीमध्ये कसं आहे, Nifty fifty all time high जाऊन आला आहे, पण बँक निफ्टी अजून ऑल टाईम हाय गेला नव्हता. तर कुठेतरी निफ्टी फिफ्टीचे ऑल टाईम हायचे चान्सेस जास्त आहे, बँक निफ्टीचे ऑल टाईम हाय जाण्याचे चान्सेस जास्त आहेत. चला तर उद्या परत आपण तसंच बघूयात. आता जसं बँक निफ्टीबद्दल पाहिलं, हा जो आहे हा रेजिस्टन्स लेवल आहे, म्हणजे twenty four thousand nine fifty म्हणजे ट्वेंटी फाय थाउजंडच्या ट्वेंटी फोर थाउजंड नाईन फिफ्टीचा, कारण की निफ्टी फिफ्टी थोडासा खूप कमी पॉईंट्सने वर जातो. इथे वीस तीस पॉईंट मिळाले तरी खूप छान आहे, कारण की त्याच्या ऑप्शनची प्राईस पण कमी असते. आता जर आपण बघूयात इथे जर मार्केट बरोबर आता इथे समजा इथे ह्या twenty four thousand eight ninety two इथे जर ओपन झालं तर आपल्याला पुन्हा मार्केट इथपर्यंत जाऊ शकतं twenty four thousand nine fifty, कारण की ह्या लोकांचे स्टॉपलॉस हिट करू शकतो. कारण की शुक्रवारी मार्केटने एवढा सेल ऑफ दिलेला आहे, तर कधी कधी सोमवारी म्हणजे शनिवार रविवार दोन दिवस सुट्टी असते आणि त्यांचे स्टॉपलॉस हिट करण्यासाठी मार्केटवरती जात असतं. म्हणजे दोन दिवस सुट्टी असल्यामुळे त्यांचा जो ऑप्शन डी के आहे तो कमी झालेलाही असतो किंवा ज्यांनी फ्युचर सेल केलेले आहेत त्यांचे स्टॉपलॉस इथे ठेवलेले असतात. म्हणजे ह्याच्यावरती गेलं तर आपण एक्झिट होऊयात असा त्यांचा विचार असतो. ठीक आहे. तर समजा मार्केट इथे ट्वेंटी फोर एट नाईंटी टूच्या इथे ओपन झालं तर ट्वेंटी फोर नाईन फिफ्टी कदाचित ट्वेंटी फाय थाउजंड हा राऊंड नंबर आहे तिथपर्यंत जाऊ शकतं. आणि जर इथे ओपन झालं, डायरेक्ट गॅप डाऊन ओपन झालं तर मग पहिलं टार्गेट हे जे आहे ह्या लोकांचंही पहिलं टार्गेट इथपर्यंत येऊ शकतं. म्हणजे ज्या लोक इथे खूप लोक इथे आहे twenty four thousand six seventy six इथे येऊ शकतं किंवा हा छान असा असा सपोर्ट घेऊन मार्केट थोडंफार परत वरती जाऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर आपण पाहूयात C N X finance. C N X finance C N X finance हा निफ्टी बँकचा छोटा भाऊ आहे आपण म्हणायला हरकत नाही किंवा त्याचा पोरगा आहे असं म्हणायला हरकत नाही. ह्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल सेल ऑफ चांगला चाललेला आहे आणि खूप लोकांचे आता स्टॉपलॉस इथे इथे असतील twenty three thousand three one नाईनच्या इथे. आणि जर मार्केटने गॅप डाऊन दिलं म्हणजे ऑलमोस्ट सपोज इथे आला twenty three thousand four zero six, मग एक त्याला शंभर पॉईंट डायरेक्ट एकाच प कॅन्डलमध्ये जायला काही हरकत नाही आहे, तो इथे जाऊ शकतो. आणि जर गॅप डाऊन गॅप अप झाला समजा twenty three thousand direct five ninety two, मग प पुन्हा target twenty three thousand इथपर्यंत twenty three thousand seven thirty नाईनपर्यंत जाऊ शकतो, कारण की ह्या लोक इथे खूप लोकांनी बरेच लोकांनी स्टॉप लॉस लावले असतील. इथेही twenty three thousand six eighty two इथेही डायरेक्ट बघा इथून खूप मोठी अशी सेलिंग कॅन्डल आलेली आहे, म्हणजे इथे सेलर्स लपलेले असतील किंवा इतर सेलर्स थांबलेले असतील. तर twenty three thousand six eighty two हा जो आहे इथे आपला इथे जर ब्रेक झाला तर खूप आपल्याला छान असा वरती, म्हणजे का खूप लोक शॉर्ट कव्हरिंग करतील आणि आपल्याला वरती टार्गेट मिळू शकतं. तर जर गॅप डाऊन झाला इथे ह्या आसपास झाला twenty three thousand four eighty एटच्या आसपास झाला तर पुन्हा मार्केट थोडं खाली जाण्याची शंका आशा हे जास्त आहे, मार्केट जाऊ शकतं खाली, शक्यता जास्त आहे. आणि त्याला ब्रेक केला तर पुन्हा पुन्हा आपल्याला ट्वेंटी थ्री थाउजंड थ्री हंड्रेडच्या आसपास मिळू शकतो. तर ह्या आहेत आपल्या सी एन एक्स फायनान्सच्या निफ्टी फिफ्टी बँक निफ्टीच्या काही लेवल्स. काही स्टॉक्स आहेत जे मला असं वाटतं माझ्या अभ्यासानुसार ते वरती जाऊ शकतील. तुम्हीही स्टॉक घेण्याच्या अगोदर स्वतःचा अभ्यास करा आणि मगच घ्या. माझा मी हा अभ्यास तुम्हाला जस्ट शेअर करत असतो. हा कामधेनू आहे. कामधेनू जे कधीही काही स्टॉक असते ना, मोस्टली आपण डेली टाईम फ्रेमवरच पाहत असतो. बघा हा जो आहे सिक्स वन नाईनवर आहे सध्या आणि खूप छान असा असा त्याने पॅटर्न बनवलेला आहे. जर उद्या हा सिक्स समजा सिक्स्टी सेवनला ब्रेक करेल, कधी कधी काय होतं निफ्टी फिफ्टी निफ्टी बँक खाली पडत असतात, बट बट आउट ऑफ निफ्टीचे जे शेअर्स असतात म्हणजे निफ्टी फिफ्टीच्या आतमध्ये जे शेअर्स नसतात ते चांगले वर्क करत असतात. तर सिक्स सिक्स्टी सेवनला याने ब्रेक केला ना खूप छान असा वरती जाऊ शकतो सिक्स सिक्स्टी सेवनला. आणि हा खूप दिवसापासून कन्सोलिडेशन होता बघा, एकोणीस मार्च चोवीस ते दोन सप्टेंबर, म्हणजे ह्या काळात त्याने खूप छान असं कन्सोलिडेशन केलेलं आहे बरं. आणि खाली तुम्ही बघत असाल की व्हॉल्यूमच्या कॅन्डल्सही खूप चांगले चांगले आहेत. तर हा जर सिक्स सेवन्टी वनला ब्रेक केला सिक्स सेवन्टी मग पहिलं टार्गेट मिनिमम हजारापर्यंत असायलाच हवं, कारण की काही स्टॉक्स आहेत मी ऑब्झर्व केलेले आहेत की जर इथपर्यंत आला तर ते हजार रुपये तरी आपण का जाऊ नये असा विचार करतात. कंपनी छान आहे, डिव्हिडंड पण छान देते, दोन रुपये डिव्हिडंड दिलेला आहे. डिव्हिडंड देऊन मार्केटवरती चालले म्हणजे काही ना काही ह्या मार्केटमध्ये आहे. तर आपण हा बघू शकता. त्यानंतर माझ्याकडे आहे सेम तसाच आहे pattern, Century Ply, Century Textile नाही, सेंचुरी प्लाय, कॅन्चुरी झालं होय, C N T U R Y, Century Ply. Century Ply आहे एट वन टूच्या इथे. जर एट वन टू हा तुम्हाला चार्टही समजला असेल कोणता आहे, जर तुम्हाला समजला तर नक्की कमेंट करून सांगा. हेही आता डिव्हिडंड देणार आहे एक रुपये. जर त्या स्वतःचा हाय म्हणजे आठ आठशे पन्नास जर ह्याने ब्रेक केला तर हाही पुन्हा हजार रुपयाच्या टार्गेटला जाऊ शकतो. खूप छान असा पॅटर्न बनवलेला आहे, शेप बनवलेला आहे असा. ठीक आहे, तर तुम्ही हा ह्याच्यावर अभ्यास करायला, तुमचाही ह्याच्यावर अभ्यास करायला हरकत नाही आहे. तर तुम्ही अभ्यास करा, अभ्यास घेऊनच, अभ्यास करूनच शेअर घ्या. ठीक आहे, तर मित्रांनो अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.